तिळाची पोळी चिवट होण्याची शक्यता असते, पण ही तिळाची पोळी बघा मस्त झाली आहे ना, छान खुसखुशीत. आणि ही 15 दिवस टिकते आणि अशीच खुसखुशीत राहते. मग प्रवासात न्यायची असो किंवा विक्रीसाठी करायची असो. आणि हो, तिळाची पोळी चिवट होऊ नये म्हणून सरिताज किचनच्या साध्या सोप्या टिप्स सोबतीला आहेतच, त्या वापरून तुम्ही सुद्धा अशीच खुसखुशीत तिळाची पोळी सहज करू शकाल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी सोपी आहे, चला करूयात खुसखुशीत खमंग तिळाची पोळी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत खमंग खुसखुशीत 8 ते 10 दिवस टिकणारी तिळाची पोळी किंवा बरेच जण याला गुळपोळी म्हणतात. तर सोलापूर भागामध्ये तर तिळाच्या पोळ्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात. आमच्याकडे तर मला आठवतंय थंडीला सुरुवात झाली की आई लगेच तिळाच्या पोळ्याचं सारण करायची आणि या पोळ्या एकदा केल्या की 8-8 दिवस टिकतात, मग प्रवासात नेण्यासाठी सुद्धा केल्या जातात. आणि शहरांमध्ये म्हणाल ना तर बऱ्याच जणांना तिळाची पोळी आवडते पण करता येत नाही, तर विक्रीसाठी सुद्धा तिळाच्या पोळ्या केल्या जातात. तर आज आपण मस्त खमंग खुसखुशीत अशा तिळाच्या पोळ्या करणार आहोत आणि इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण देणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर ऑर्डर घ्यायची तर ते उपयुक्त ठरेल आणि जर घरगुती प्रमाणात करायचं असेल तर वाटीचं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाच्या पोळीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा त्याची जी कणिक मळतो म्हणजे जे आवरण करतो त्यासाठीचं साहित्य बघू. इथं मी घेतलंय 2 कप गव्हाचं पीठ, त्याबरोबर आपल्याला लागणार आहे पाव कप बेसन, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून तेल जे आपण मोहन म्हणून वापरणार आहे. आणि पोळी लाटण्यासाठी आपण तांदूळाची पिठी वापरतोय. आता हे झालं वाटीचं प्रमाण. आता वजनी प्रमाण बघूयात. इथं आपण घेतलंय पाव किलो पीठ, साधारण 4 मोठे चमचे बेसन, चवीप्रमाणे मीठ आणि 2 मोठे चमचे तेल आणि तांदळाची पिठी जी आपण लाटण्यासाठी लावतोय. इथं आपण मुद्दामहून बेसनाचा वापर करतो. बरेच जण बघा फक्त मैदा आणि गव्हाचं पीठ वापरतात पोळीच्या आवरणासाठी, पण त्यामुळे पोळी चिवट होण्याची शक्यता असते. यामध्ये जर आपण थोडंसं बेसन घातलं किंवा थोडी तांदळाची पिठी जरी घातली ना तरीसुद्धा पोळी छान खुसखुशीत होते. तर आवरणासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघितलं. आता याच्या सारणासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. तर वाटीचं म्हणजे कपचं प्रमाण आपण घेतलंय 1.5 कप पांढरे तीळ, चांगले गावरान तीळ घ्यायचे, ते पॉलिशवाले घ्यायचे नाहीत, नाही उपलब्ध झाले तर घ्या पण शक्यतो हे वापरा. 1.5 कप गावरान तीळ, त्यासाठी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सुक्या खोबऱ्याचा किस 1 कप घेतलाय. गूळ घेतलेला आहे 2.5 ते 3 कप, तुम्ही प्रमाण त्यामध्ये कितीही घेऊ शकता, आणि थोडीशी वेलची पावडर.
आता वजनी प्रमाणामध्ये आपण घेतलेले आहेत पाव किलो तीळ, त्यासाठी 125 ग्रॅम शेंगदाणे, 50 ग्रॅम सुकं खोबरं, 400 ग्रॅम चिरलेला गूळ आणि थोडीशी वेलची पावडर. तर पहिल्यांदा आपण कणिक मळू. मिक्सिंग बोलमध्ये घेतलं आहे गव्हाचं पीठ, यामध्ये बेसन घालायचं आहे. लक्षात घ्या, बेसन घालण्याचं कारण म्हणजे बरेच जण बघा पूर्णपणे मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरूनच कणिक मळतात, पण त्यामुळं पोळी चिवट होण्याची शक्यता असते, कारण गूळ असतो ना, त्यामुळं बेसन घातलं की पोळी छान खुसखुशीत होते, त्यामुळं जरूर वापरा. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता आपण हे जे तेल घेतलंय हे कडकडूत तापवून घ्यायचं आहे. तर कडल्यामध्ये तेल घेऊ. तुम्ही तेलाऐवजी तुपाचं मोहन दिलं तरी पण चालेल, पण तुपामुळं लवकर असा पोळीला वास धरण्याची शक्यता असते. तर तेल कडकडीत तापलंय, गॅस बंद करूयात. आता हे कडकडीत तेलाचं मोहन पिठावर घालायचं. तर बेसन आणि तेलाचं मोहन या दोन्हीमुळं पोळी खुसखुशीत व्हायला मदत होते. तर सुरुवातीला जरा सांभाळून, कारण तेल खूप गरम आहे, याला थोडं थोडं मिसळायचं किंवा चमच्याने मिसळा. आणि तेल आता हाताला सोसवेल असं झालं की मग या पिठाला चांगलं चोळून लावायचं. असं सगळीकडनं एकसारखं चोळून लावायचं, म्हणजे पोळी छान एकसारखी खुसखुशीत होते. तर तेल पिठाला चांगलं चोळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला घट्ट मळायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला पीठ घट्ट ठेवायचं आहे. याचं कारण म्हणजे आपण जे सारण करणार आहोत ते खूप कोरडं असणार आहे. जर आपण पीठ पातळ केलं तर ते सारण फुटून, पोळी फुटून सारण बाहेर येणार. त्यामुळे आपल्याला पीठ घट्ट ठेवायचं, जेणेकरून सारणासोबत पीठ अगदी कडेपर्यंत सरकलं जातं आणि पोळीला अगदी सगळीकडे सारण लागलं जातं. थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला घट्ट मळून घेऊ. तर हे बघा, याला मी मळून घेतलंय, बऱ्यापैकी घट्ट ठेवलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावूयात, चमचाभर तेल लावून घेतलं. आता याला एक 15-20 मिनिटांसाठी भिजत ठेवू, म्हणजे कणिक चांगली भिजली जाईल. तर जोवर आपली कणिक भिजते तोपर्यंत त्याचं सारण करूया. तर सारणासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला एक एक जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजूया. तर मंद आचेवर शेंगदाणे छान असे हलके डाग येईपर्यंत भाजायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत भाजले जातात आणि याचं सारण लवकर खराब होत नाही, त्याला असा वास येत नाही. तर शेंगदाणे बघा छान असे भाजले गेलेले आहेत, असे तडतड उडू लागलेत. याला एका ताटलीमध्ये काढून पूर्ण गार होऊन देऊ. आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना मात्र गॅस एकदम कमी ठेवायचा आणि छान असे तडतड उडेपर्यंत, फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस मोठा करू नका, नाहीतर तीळ करपू शकतात. तर तीळ बघा असे चटचट उडू लागलेले आहेत आणि मस्त फुललेले आहेत. याचा अर्थ तीळ भाजून झालेले आहेत. गॅस कमी केला मी. आता याला एका दुसऱ्या ताटामध्ये काढू, यालाही पूर्ण गार होऊन देऊ. आता सुक्या खोबऱ्याचा किस भाजायचा आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवर तांबूस रंगावर भाजूया. तर खोबरंही भाजून झालंय, असं छान तांबूस झालेलं आहे. आता खोबरंसुद्धा तिळासोबतच काढूयात आणि यालाही पूर्ण गार होऊन देऊ. आता आपण सगळं भाजलं, शेवटी भाजायचे बेसन. सारणामध्ये थोडंसं बेसन घालण्याचं कारण म्हणजे सारण व्यवस्थित सगळीकडं पसरलं जातं आणि पोळीला त्या सारणाला एक एकसंधपणा येतो. तर मंद आचेवर बेसन असं कच्चेपणा जाईपर्यंत भाजायचं आहे, खूप डार्क करायचं नाही. तर हे बघा, बेसन पण भाजून झालं आहे, साधारण एक 3-4 मिनिट लागले एकदम कमी आचेवर. गॅस मी बंद केला आहे. आता याला एका दुसऱ्या ताटात काढून पूर्ण गार होऊन देऊ. तर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, तीळ, खोबरं गार झालेलं आहे. पहिल्यांदा आपण काय करू, शेंगदाणे थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्हाला अगदी पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याचं साल काढू शकता, मी असंच वापरते. शेंगदाणे मिक्सरला जाडसर वाटूया. तर शेंगदाणे बघा थोडेसे जाडच वाटलेत. याला या तीळ आणि खोबऱ्यामध्ये मिसळायचं. याला मिक्स केलं. आता हे सगळं मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमधनं बारीक करायचं. म्हणजे इतकंही फिरवायचं नाही की ते अगदी त्याला तेल सुटेल. आपल्याला हे बारीक करायचं आहे, पण खूप बारीक नको, पोळी व्यवस्थित लाटता येईल एवढं बारीक. मी काय करते, थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि याला अगदी 1 ते 2 सेकंदासाठी फिरवून घेऊ. तर हे बघा, याला मी असं बारीक करून घेतलंय. तुम्हाला टेक्स्चर दाखवते. आपला बारीक रवा कसा असतो त्यापेक्षा किंचित जाड ठेवलाय. तर यामध्ये घालू भाजलेलं बेसन, वेलची पावडर आणि चिरलेला गूळ. याला मिक्स करायचं आहे. आता हे काय आहे ना, हाताने पाहिजे तसं मिसळलं जात नाही, गुळाचे काही काही खडे असतात. तर आता गूळ घालून याला चांगलं मिक्स करायचं. आणि आता काय करायचं, पुन्हा हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमधनं फिरवायचं. फक्त फिरवत असताना लक्षात घ्या, आपल्याला फक्त गूळ, तीळ, खोबरं सगळं एकजीव व्हायला हवं आहे, त्यामुळं खूप नाही, अगदी 1 ते 2 सेकंड फिरवायचं. तर थोडं थोडं मिश्रण मिक्सरमध्ये घालू आणि प्रत्येक बॅच 1-1 2-2 सेकंड फिरवून घेऊ. तर हे बघा, आपलं सारण तयार झालं आहे. तुम्हाला याचं टेक्स्चर दिसत असेल, असं खूप बारीक वाटलेलं नाही आहे किंवा एकदम जाड जाड ठेवलं नाही, पोळी व्यवस्थित लाटता आली पाहिजे. बारीक रवा असतो ना तसं टेक्स्चर हवं. आणि हे बघा, खूप ओलं झालेलं नाही सारण आपलं, असं बाइंडिंग आलेलं आहे. म्हणजे याचे आपण म्हणायला गेलो ना तर लाडूसुद्धा करू शकतो. आता हे सारण आपण एकदा करून ठेवलं तर 1 ते 1.5 महिना आरामात टिकतं, फ्रीजच्या बाहेरसुद्धा. पण जर तुम्ही कोस्टल एरिया म्हणजे मुंबईसारख्या दमट हवेच्या ठिकाणी राहत असाल तर 15 दिवसाच्या वर होणार असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण शेंगदाणे वगैरे अशा जागी खराब होण्याची शक्यता असते ना, त्यामुळं. तर आपलं हे सारण तयार झालं आहे, आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. पोळ्या करायला सुरुवात करू. तर इकडे आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. याला एकदा थोडंसं मळून घ्यायचं. तर आपली कणिक चांगली मळून घेतली. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे. आता इथं आपल्याला भरपूर सारण आणि कणिक कमी वापरायची आहे, त्यामुळं अगदी आपलं मोठं लिंबू असतं की नाही त्याच्यापेक्षा किंवा तेवढाच कणकेतला गोळा घ्यायचा असा. आता तांदळाच्या पिठीमध्ये घोळून घ्यायचे. तांदळाची पिठी वापरा, कारण त्याच्यावर ना पीठ चांगलं सरकलं जातं आणि पोळी छान लाटता येते, हवी तेवढी पातळ, आणि जेवढी पातळ लाटतो तेवढी ती चांगली खुसखुशीत होते. आता मी याची वाटी करून घेते, जसं पुरणपोळीला करतो अगदी तसंच, फक्त मध्ये थोडं जाड ठेवायचं. आता इथं आपण हे जे सारण केलंय त्यातलं जेवढा उंडा घेतला ना तेवढंच सारण घालायचं आणि याला बंद करायचं. असं चांगलं अंगठ्याने दाबून दाबून सारण घालायचं, म्हणजे पोळीमध्ये भरपूर सारण बसलं जातं.
आणि हळूहळू काय करायचं, याच्या कडा बंद करायच्या. कणिक जर व्यवस्थित आपण तयार करून घेतली ना तर अगदी व्यवस्थित उंडा भरता येतो. आता याला चिमटीने बंद करायचं, म्हणजे मग कडा व्यवस्थित चिकटल्या जातात. आता सुरुवातीला याला थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं. तुम्हाला अगदीच वाटलं तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा लावू शकता. आणि याला हाताने थोडंसं आधी दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं, सुरुवातीला सारण अगदी कडेपर्यंत पसरलं जातं आणि मग लाटायला फार असं त्रास होत नाही. तर हे बघा, याला मी आता चपटं करून घेतलंय. थोडंसं तांदळाचं पीठ लावूया आणि याला लाटून घेऊ. तुम्ही बघताय ना, लाटताना अगदी पटपट आपण याला लाटू शकतोय, कारण सारण अगदी छान पसरलंय. यामध्ये थोडं बेसन घातलं ना की पोळी लाटायला सोपी जाते. गरज लागेल तेव्हा तेव्हा फक्त थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आणि शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटायची. तर हे बघा किती छान पोळी लाटली गेली आहे, सगळीकडनं एकसारखी झालेली आहे आणि एकदम पातळ लाटली. आपली चपाती असते की नाही त्यापेक्षाही थोडीशी पातळ लाटायची. तर पोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊ. तर आता इकडे मी तवा गरम करायला ठेवला. तव्याला मी आधीच तेल लावून घेतलं होतं आणि मग गॅस चालू केला. आता पोळी तव्यावर टाकायची. तवा आपला मध्यम गरम हवा. आता ही पोळी कधीच हाताने भाजायची नाही. मला ना हातानेच पोळी भाकरी भाजायची सवय आहे, पण ही पोळी मात्र हाताने भाजायची नाही. याच्यामध्ये गूळ असतो ना, तो त्याचा खूप जास्त चटका बसतो, त्यामुळं पोळी उलथानानेच उलटायची. गॅस सुरुवातीला मी कमीच ठेवला कारण तवा चांगला तापला. पोळीवर असे बबल्स आले की कडेने मोकळी करायची आणि पोळी उलटून घ्यायची. तर याच्यात गूळ असतो त्यामुळं ही पोळी फुटते, गूळ त्याच्यातला विरघळतो ना, वितळतो, त्यामुळं ही पोळी फुगत नाही, कारण आपण एकदम पातळ लाटतो ना त्यामुळं. आता तेल सोडूयात. शक्यतो करून जास्त पोळी टिकावी असं वाटतं तर तेलावर भाजायची, म्हणजे मग त्याला लवकर वास धरत नाही. तुम्ही तुपावरही भाजू शकता, पण तुपाचा लवकर वास येऊ शकतो. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि पोळी भाजून घ्यायची. तर हे बघा, मोठ्या आचेवरच पोळी भाजलेली आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिट लागला. मस्त घमघमाट सुटला आहे तीळ खोबरं गुळाचा. आता पोळी मी अशी जाळीवर काढून घेतली आहे, म्हणजे वाफ खालच्या खाली जाते आणि पोळी ओली होणार नाही. तर आपली ही पोळी तयार झाली आहे. आता उरलेल्या सगळ्या पोळ्या आपण अशाच करून घेऊ. तर इथं आपल्या सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहेत. सगळ्या म्हणजे जेवढी कणिक आपण तिंबून घेतली होती ना ती सगळी वापरली आणि तेवढ्यामध्ये 15 मध्यम आकाराच्या पोळ्या तयार झाल्या आणि अजून सारण उरलेलं आहे, अर्ध सारण उरले, यामध्ये अजून 15 मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतील.
म्हणजे आपण जेवढ्या प्रमाणामध्ये सारण घेतलं तेवढ्या प्रमाणात 30 पोळ्या तयार होतात आणि जी कणिक घेतली त्याच्यामध्ये 15 पोळ्या तयार होतात. तुम्हाला जर हे सारण सगळं वापरायचं असेल तर कणिक जेवढं प्रमाण घेतलं त्याच्या दुप्पट घ्या, म्हणजे सारण आणि कणिक बरोबर होतील. आणि हे जे सारण आहे हे खरं तर मी मुद्दामहून जास्त करून ठेवलं, आत्ता हे व्हिडिओसाठी केलं आहे. या पोळ्या तर अगदी 10 दिवसात काय 4-5 दिवसातच संपून जातील. आता पुन्हा थंडी आहेच, तर हे सारण मला जेव्हा हवं तेव्हा मी पटकन कणिक तिंबून करायला घेऊ शकते. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त खुसखुशीत 8 ते 10 दिवस टिकणारी तिळाची पोळी कशी करायची ते बघितलं. आणि या पोळ्या बघा, या पोळ्यात ना गरम गरम असताना अजिबात एकावर एक ठेवायच्या नाहीत. कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर पसरून त्याला गार करून घ्यायचं, म्हणजे ते छान अशा खुसखुशीत होतात, नाहीतर मग त्या मऊ पडतात. तर इथं आपण ही जी पोळी केली आहे आता ही पूर्ण गार झालेली आहे आणि हे बघा सारण अगदी कडेपर्यंत पसरलंय आणि पोळी छान भाजली गेलेली, असा मस्त खमंग गूळ तिळाचा वास येतोय. यातली एक पोळी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती खुसखुशीत पोळी झालेली आहे, अगदी अशी चिवट झाली नाही, छान असा पटकन तुकडा मोडतोय आणि मस्त खुसखुशीत झालेली आहे. तर आपल्या या पोळ्या तयार झालेल्या आहेत. ही पोळी अशीच खाऊ शकतो, तूप लावून प्रवासामध्ये नेऊ शकतो. मला ना ही जी पोळी आहे शेंगदाण्याची चटणी त्याच्यावर तेल घेऊन त्याच्यासोबत खायला आवडते, खूप मस्त लागते. तर तुम्हाला ही पोळी कशी खायला आवडते हे मला कमेंटमध्ये सांगा, करून बघा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.